चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचे निवडणूक प्रमुख असलेले आमदार किशोर जोरगेवार यांना त्यांच्या स्वीय सहाय्यकाकडूनच मोठा धक्का बसलाय. आमदारांचे स्वीय सहाय्यक ललित कासट यांच्या पत्नीनं आगामी निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असल्यानं स्थानिक राजकारणात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर शहरातील एकोरी प्रभागात राजकीय वातावरण तापलं असून भाजपला अंतर्गत पातळीवर मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भाजप अल्पसंख्याक आघाडीचे चंद्रपूर शहराध्यक्ष राशीद हुसेन यांच्या पत्नीला या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान या प्रकरणात आमदार किशोर जोरगेवार यांचे स्वीय सहाय्यक ललित कासट यांनी गंभीर आरोप केले आहेत. विधानसभा निवडणुकीत राशीद हुसेन यांनी भाजपच्या विरोधात काम केल्याचा आरोप कासट यांनी केलाय. तसंच पक्षावर विश्वास राहिला नसल्यामुळे राशीद हुसेन यांनी आपल्या पत्नीचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश घडवून आणला असून त्यांना या पक्षाकडून तिकीट मिळवून देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा दावा कासट यांनी केलाय. आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून एकोरी प्रभागात सातत्यानं काम करत आहोत, मात्र पक्षानं आमच्या कामाची दखल घेतली नाही. याच नाराजीतून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या सर्व घडामोडींमुळे चंद्रपूर शहरातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता असून आगामी निवडणुकीत याचा नेमका काय परिणाम होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
माझ्या पत्नीसाठी म्हणजे सौ दीपा ललित कासटसाठी, ज्या यशस्वी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्यासाठी मी पक्षाकडे एकोरी प्रभाग क्रमांक दहामध्ये तिकीट मागितली होती. कारण की आम्ही तिथे बरेच वर्षापासून त्या प्रभागात राहतो. आमचं घर तिरुपती रेसिडेन्सीमध्ये आहे आणि त्यानंतरही आम्ही प्रभागात चांगलं आमचं काम आहे, सुरू आहे काम. आम्ही आम्ही ग्राउंड लेवलवर काम करत आहोत आणि आमच्या तिकीट मागितण्याचा आमचं तिकीट नाकारलं गेली आहे. आमचं तिकीट मागण्याचं कारण हेच होतं की त्या प्रभागात आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कुठलाही उमेदवार नगरपालिका झाल्यापासून मागील पस्तीस चाळीस वर्षापासून निवडून आलेला नाही. आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करत होतो, त्यानंतरही आमची पक्षाने तिकीट नाकारली. ती तिकीट ह्याच्यासाठी नाकारली की तिथं आमचे अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष राहतात राशीद हुसेन, त्यांनी आपल्या पत्नीसाठी मागितली होती. पक्षाने त्यांचा रेकॉर्ड उचलून बघावा, त्यांनी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पक्षाच्या विरोधात काम केलं.